अरे बस.
आज जाऊ नाही तर मग.
रोल.
सर, दादा दिल्लीत आहेत का? पुढची काय तुमची भूमिका असणार आहे पक्षाची?
दादा दिल्लीमध्येच आहेत, दिवसभर ते दिल्लीमध्येच असतील. काही खाजगी कामाच्या निमित्ताने या ठिकाणी आहेत. कदाचित संध्याकाळी आमची भेट त्या ठिकाणी होऊ शकते.
मग अमित शहा चंदीगडमध्ये आहेत, तोपर्यंत दादा इथंच थांबणार आहेत का?
नाही, दादा
सुरू झाली.
बोला.
एक मिनिट रुक जाओ. एकच मिनिट फक्त.
इनको पूछो ना, इनको पूछो अभी, नहीं तो क्या होता है?
सॉरी.
ऐसा मत कीजिए ना, when I am talking to them.
Guys, ये मैनर्स होते हैं, प्लीज आप लोग हैंडल करिए.
अमित शहा दिल्लीच्या बाहेर आहेत, मग तोपर्यंत दादा दिल्लीतच थांबणार आहेत का?
नाही, असं नाही. ते काय अमितभाईंच्याच भेटीसाठी आले होते अशातला काय भाग नाही, पण शक्य असेल आणि झाली तर भेट त्या ठिकाणी होऊ शकते. मलाही माहिती आहे की आज माननीय पंतप्रधान महोदय आणि अमितभाई हे चंदीगडमध्ये त्या ठिकाणी आहेत. तेव्हा दिवसभरामध्ये काही दादांची काही खाजगी कामं असतील तर ती त्या ठिकाणी होतील. राजकीय चर्चेच्या निमित्ताने आम्ही संध्याकाळी पुन्हा एकदा भेटू शकतो, कारण मलाही आता पार्लमेंटमध्ये काही कामकाज आहे, माझ्याही कमिटीची त्या ठिकाणी मिटिंग असल्यामुळे आम्ही बघूया, एकमेकाशी संपर्क झाल्याच्यानंतर कदाचित भेट होईल.
5 तारखेच्या शपथविधीच्या पार्श्वभूमीवर ही भेट खूप महत्वाची असेल. नेमकं काय मंत्रिमंडळाला घेऊन चर्चा होणार आहे?
तुम्ही वाढीव काही मागणी केलेली आहे का सर? गृहनिर्माण खातं वगैरे मिळावं
वगैरे? हा,
या विषयावरती आम्ही काही चर्चा केली नाही. काल रात्री आम्ही सविस्तरपणाने 2-2.5 तास आगामी येणाऱ्या संबंध कालखंडामध्ये पक्षाची संघटन कशा पद्धतीने मजबूत करावं याच विषयावरती प्रदीर्घ चर्चा तिघांनी केली. आदरणीय दादा होते, प्रफुल्लभाई होते आणि मी होतो, आणि त्या दृष्टिकोनातून कालची चर्चा झाली. मंत्रिमंडळाच्या रचनेबाबतीमध्ये काही आम्ही त्या ठिकाणी बोललो नाही. ठीक आहे, आज अमितभाईंची समजा भेट झालीच तर त्या संदर्भामध्ये काही चर्चा असेल ती आम्हाला करता येईल. उद्या 4 तारखेला भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ पक्षाची बैठक आहे आणि 5 तारखेला संध्याकाळी 5 वाजता शपथविधी त्या ठिकाणी आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये आम्हाला कधी बसता येईल, चर्चा करता येऊ शकते.
पण तटकरे साहेब, असं का झालंय की कुठे मिसकम्युनिकेशन आहे का? कारण काल अजितदादा पोहोचल्यानंतर अमित शहा दिल्लीतून निघाले आणि त्यांची भेट
की वेळ घेतलेली आणि भेटले नाही की काय नेमकं झालं?
दादांनी अमितभाईंची वेळ मागितलेली नव्हती आणि भेट घेतलेली नव्हती. भेट त्या ठिकाणी घेण्याचा प्रश्नच त्या ठिकाणी नव्हता. त्यामुळे मिसकम्युनिकेशन बिलकुल त्याच्यामध्ये काही असण्याचं काही कारण नाही.
तुमचं साधारणतः किती मंत्रिपद मिळावीत ही म्हणजे पक्षाची भूमिका आहे, स्ट्राईक रेटनुसार तुम्हाला मिळावीत अशी चर्चा आहे.
एक असं आहे की ज्या वेळेला आम्ही या विषयावरती चर्चासाठी बसू, आदरणीय अमितभाईंच्या जवळ किंवा देवेंद्रजी असतील, एकनाथराव असतील, दादा असतील, आम्ही सगळेजण बसू, त्याला या संदर्भामध्ये चर्चा नक्की त्या ठिकाणी होऊ शकते.
पण
पॉलिटिकल पार्टीजमध्ये हे बोलणं चालू आहे.
जागा वाटप करताना समजदारपणाची भूमिका घेतली होती, त्यामुळे तुमचे आमदार कमी जरी असले तरी सत्तेत वाटा समसमान असावा यासाठी तुमची भूमिका असेल का?
एक असं आहे की नक्कीच लोकसभेच्या वेळेला तर फार आम्हाला त्या ठिकाणी सिटिंगचाच फॉर्म्युला असल्यामुळे अधिक जागा त्यावेळेला का आम्ही मिळवू शकलो नाही. उलट धाराशिवची, उस्मानाबादची जागा आम्हाला लढवावी लागली की जी आम्हाला नकोच हवी होती. परभणीची जागा लढण्यासाठी आमची पूर्ण तयारी झाली होती, परंतु महादेव जानकरांना संबंध महायुतीमध्ये सामावून घेतलं जावं असा निर्णय अमितभाईंच्या समोरच्या बैठकीमध्ये झाल्यामुळे त्यावेळेला ती जागा आम्हाला त्या ठिकाणी सोडावी लागली. विधानसभेच्या वेळेला सुद्धा आम्हाला अधिक जागा मिळाव्यात असा आमचा आग्रह जरूर त्या ठिकाणी होता. कदाचित जास्ती जागा मिळाल्या असत्या तर आमच्या अधिक सुद्धा आमदार त्या ठिकाणी निवडून आले असते. पण आम्ही तिन्ही पक्षांनी उत्तम समन्वय करत तिन्ही नेत्यांनी, म्हणजे त्यावेळेला तर मुख्यमंत्री एकनाथराव होते, एकनाथरावजी असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, आमच्यात अतिशय उत्तम समन्वय होता. त्यामुळे प्रचाराची रणनीती आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने राबवता आली. बूथ लेवलपर्यंत तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांचा समन्वय कसं होईल याचं नियोजन आम्हाला त्या ठिकाणी करता आलं. भव्य दिव्य यश मिळालं. राष्ट्रवादी Congress पक्षापुरती बोलायचं झालं तर पूर्णपणाचं नियोजन आम्ही बसून केलं. त्यामुळे दादांचे दौरे माझे स्वतःचे असतील, प्रफुल्लभाईंचे असतील, माझ्या इतर सहकाऱ्यांचे असतील, ते सुद्धा आम्ही अतिशय व्यवस्थितपणाने केले. या साऱ्याची परिणती अतिशय चांगल्यापैकीचं यश, जिथे आम्हाला 10-15 जागा मिळतील असं बाकी तर वर्तवली जात होती.
Zee 24 taas.